नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत छान अशा हलक्या फुलक्या पार्टीवेअर साड्यांचं कलेक्शन आणलेलं आहे. बऱ्याचदा आपल्याला पार्टीवेअर साड्या ह्या आवडत असतात, पण त्या काही वेळेस त्यावर छान असं वर्क केलेलं असल्याने हेवी होतात आणि त्यामुळे ते आपल्याला सांभाळणं कठीण जातं. पण ह्यावेळेस आपण अगदी छान अशा रिच लुक देणाऱ्या पार्टीवेअर साड्या आणि अगदी लाईटवेट आणलेल्या आहेत आणि अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला ह्या साड्या ऑर्डर करता येणार आहेत. या ठिकाणी तुम्ही ही साडी बघतच असाल किती छान अशी दोन कलरमध्ये ही साडी आहेत आणि सध्या दोन कलरची साडी ही खूपच ट्रेंडमध्ये आहे. टू कलर असल्याने या साडीला वेगळंच असं लुक येतं. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की साडी वेअर केल्यानंतर किती सुरेख दिसत आहे आणि यावर छान असं सिरोस्की वर्क केल्याने साडी वेअर केल्यानंतर खूपच छान अशी शाईन येते आणि सिरोस्की वर्क हे जास्त जडही नसतं, त्यामुळे साडी ही अगदी लाईटवेट अशी दिसते आणि आपल्याला कॅरी करण्यासाठीही जास्त जड अशी वाटत नाही. तर ही साडी सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. तुम्हाला ही साडी घ्यायची असेल तर नक्कीच ऑर्डर करा, कारण की अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहेत आणि सध्या या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या ठिकाणी बघा, येलो विथ जांभळा कलरचं कॉम्बिनेशन किती सुरेख दिसत आहेत. त्यानंतर आपण ही जी साडी बघत आहोत यावर छान असं रेशीम फ्लावरचं वर्क केलेलं आहे आणि ही साडी क्रंची फॅब्रिकमध्ये आलेली आहे, त्यामुळे याला अंगचीच शाईन आहेत आणि ही साडी खूप लाईटवेट आहे. वेअर केल्यानंतर खूप रिच असं लुक येतं आणि अगदी तुम्ही दिवसभर जरी कॅरी केली तरी तुम्हाला हेवी अशी वाटणार नाहीत. छोट्या मोठ्या फंक्शनसाठी तुम्ही ही साडी नक्कीच वेअर करू शकता आणि वेअर केल्यानंतर अगदी डिसेंट लुक येतं, कारण या साडीला छान अशी फ्लावर बॉर्डर दिलेली आहे, मल्टी कलर फ्लावर आहेत या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल आणि मध्ये छान असे छोटे छोटे फ्लावर दिलेले आहेत. तर तुम्हाला ही साडी आवडत असेल तर नक्कीच यामध्ये भरपूर असे कलर्स आहे, हवा तो कलर्स तुम्ही ऑर्डर करू शकतात. या ठिकाणी मी तुम्हाला 2 ते 3च कलर शो केलेले आहेत, पण तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कमेंट्स करू शकता आणि साडी कशी ऑर्डर करायची यावर मी नक्कीच रिप्लाय देणार आहेत. त्यानंतर चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. मी तुमच्यासोबत छान छान असं साड्यांचं नवीन कलेक्शन शेअर करत असणार आहे आणि या साड्या तुम्हाला अगदी कमी रेंजमध्ये अवेलेबल होणार आहेत. त्यानंतर ही जी साडी बघत आहोत ही सध्याची न्यू लॉन्च साडी आहे. बऱ्याचदा कॉमन बॉर्डर ह्या असतातच, मोराची बॉर्डर, एलिफंट बॉर्डर ह्या तर सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत, पण आपण वेगळी काहीतरी बॉर्डर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या साडीमध्ये बघा छान असं सिल्वर जरी वर्कचे पानाची डिझाईन केलेली आहेत आणि ही जी पानांची डिझाईन तुम्हाला दिसत आहे ती पूर्णपणे जरी वर्क आहेत आणि मध्ये साडी ही पूर्ण प्लेन आहेत आणि साडीला शाईन आहेत. विचित्र सिल्कचा कपडा आहेत आणि ब्लाऊज पीसही छान असं बुट्टीचं दिलेलं आहे. या ठिकाणी बघा सिल्वर गोल्ड असा हा जरीचा कलर दिसत आहे आणि साडीला शाईनही किती आहेत.
ही साडी वेअर केल्यानंतर खरंच खूप डिसेंट असं लुक येतं आणि अगदी रिच असं आपण वाटतो. त्यानंतर अगदी लाईट वेट असल्याने आपण ही साडी दिवसभर कॅरी करू शकतो. या साडीमध्ये भरपूर असे कलर्स मॅचिंगही आपण बनवलेले आहेत. या ठिकाणी मी तुम्हाला थोडेच कलर शो केलेले आहेत. नक्कीच तुम्हाला ही साडी आवडत असेल तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करा, तुम्हाला खूपच आवडणार आहेत. त्यानंतर हा कलर बघा किती सुरेख दिसत आहे. आपण येलो, ग्रीन असे कलर तर घेतच असतो, पण रामा कलरही सध्या खूप फॅशनमध्ये आहेत आणि रामा कलर खरंच वेअर केल्यानंतर खूप सुरेख दिसतो. या ठिकाणी बघा या साडीवरचं जरी वर्क किती उठून दिसत आहे. छान असं पानांचं वर्क केलेलं आहे. नेस्ता पदरही अगदी कमी दिलेला आहे. त्यानंतर सध्याची फॅशनमध्ये असलेली fandye फॅब्रिकमध्ये पार्टीवेअर साडी आणि डिझायनर ब्लाऊज ही साडी आपण अगदी कमी रेंजमध्ये लॉन्च केलेली आहेत. कपडा अगदी सॉफ्ट आहेत आणि अगदी शाईन करणार आहेत आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिल्याने साडी वेअर केल्यानंतर लुक खूप रिच येतं आणि अगदी लाईट वेट आहे. अगदी डिसेंट लुक येणारी ही साडी आहे. तुम्ही काठाला बघत असाल की ती सिंपल असं वर्क केलेलं आहे. त्यानंतर ब्लाऊज हे डिझायनर दिलेलं आहे, त्यामुळे साडी ही अगदी डिसेंट दिसणार आहेत. कॉलेजच्या मुलींसाठी जर हवी असेल तर नक्कीच कॉलेजच्या मुलींनाही ही साडी खूप सुरेख दिसणार आहे. यामध्ये कलर्सही भरपूर असे अवेलेबल आहेत. हा कलरही बघा किती सुरेख दिसत आहे. डार्क असा जांभळा कलर आहे, मजिंटा कलरही म्हटला जातो. त्यानंतर यामध्ये आपण शाही ब्ल्यू कलरही बनवलेला आहे. हा कलर तर सर्वांनाच आवडतीचा असतो, तर हा कलरही खरंच वेअर केल्यानंतर सुरेख दिसणार आहेत आणि ब्लाऊजवरही छान असं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं असल्याने साडी आणि ब्लाऊज स्टिच केल्यानंतर आपलं लुकही खूप छान येतं आणि अगदी लाईट वेट कमी रेंजमध्ये ही साडी तुम्हाला मिळत आहे. तर नक्कीच तुम्ही संक्रांतसाठी जर साडी बघत असाल तर ही साडी ऑर्डर करू शकतात.